केंद्रीय अर्थसंकल्पानंतर आता राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री ajit pawar लवकरच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा मुहूर्त ठरला असून यावेळी राज्याचे अर्थमंत्री ajit pawar काही कठोर निर्णय घेण्याची शक्यता आता वर्तवली जाते. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे तीन मार्च पासून सुरू होणार असून अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपाल विधिमंडळाच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार आहेत. तर ajit pawar दहा मार्च रोजी विधान परिषदेत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्याचं budget सादर करणार आहेत. पण यावेळचा राज्याचा अर्थसंकल्प कसा असेल, लाडक्या बहिणींना यामध्ये काही खुशखबर मिळणार का, लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजनांना कात्री लागणार का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दहा मार्च रोजी ajit pawar हे अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुती सरकारच्या वतीनं अर्थसंकल्प सादर करणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी याआधीच अर्थसंकल्पात कठोर निर्णय आणि राज्याची आर्थिक संसाधनं वाढवण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे यावेळी अर्थसंकल्पातून सरकार काही कठोर बदल करणं अपेक्षित असल्याचं अर्थतज्ञांकडून सांगण्यात येत आहे. राज्याचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी एक योजना सुरू आहे आणि त्याचं प्रतिबिंब येत्या अर्थसंकल्पात नक्कीच दिसेल असंही ajit pawar यांनी म्हटलं होतं. तर गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली. त्यानंतर राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर ही योजना सुरू ठेवण्याचं आश्वासनही यावेळी दिलं गेलेलं. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिलांचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल त्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेच्या पात्रता अटींमध्ये चारचाकी वाहन नसणं आणि कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी सेवेत नसणं असं सांगण्यात आलंय. पण पाच लाख महिला अपात्र आढळल्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थ्यांची डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये असणारी दोन पूर्णांक सेहेचाळीस कोटी संख्या ही जानेवारीमध्ये दोन पूर्णांक एक्केचाळीस कोटींवर घसरली. त्याचवेळी सरकारने निवडणुकीच्या घोषणापत्रात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे यावेळी अर्थसंकल्पातून याबाबत घोषणा होणार की नाही यासाठी राज्यातील लाडक्या बहिणींचं देखील लक्ष लागून राहिलंय. दरम्यान लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार वाढत असून राज्य सरकार शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या दोन इतर योजना बंद करण्याचा विचार करत असल्याच्या बातम्या समोर आलेल्या. या योजनांचा प्रमुख उद्देश सणांमध्ये गरिबांना स्वस्त अन्न आणि खाण्यापिण्याच्या वस्तू पुरवण्याचा असून आतापर्यंत चालू आर्थिक वर्षात राज्यानं या योजनांवर एक हजार तीनशे कोटी रुपये खर्च केल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीआधी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत व्यावसायिक शिक्षण, तीर्थदर्शन योजना आणि शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी यासारख्या अनेक योजना सुरू केल्या होत्या, ज्याचा भार आता सरकारी तिजोरीला सहन होत नसल्याचं दिसतंय. अशा परिस्थितीत यावर्षी अर्थसंकल्पात महायुती सरकार खर्च कपात करण्याची शक्यता वर्तवली जाते. पण तुम्हाला काय वाटतं की लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी इतर योजना खरंच बंद केल्या जातील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.